ही गोष्ट आहे मराठवाड्याहून पुण्यात आलेल्या एका तरुणीची. सासरच्या छळाला कंटाळून ती आपलं घर सोडून एकटीच पुण्यात येते. ती सासरच्या लोकांविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करते आणि महिला आश्रमात जाण्यापूर्वी एका रात्रीसाठी ती आपल्या तीन मैत्रिणींसोबत त्यांच्या खोलीवर राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती निघून जाते, पण खरी कहाणी इथे सुरू होते. या मुलीचे सासरे एक माजी पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांचे राजकीय लागेबांधेही आहेत. आपल्या पदाचा आणि ताकदीचा वापर करून ते मराठवाड्यातून थेट पुण्यात येतात. कोणत्याही वॉरंटशिवाय, कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेशिवाय ते त्या तीन मुलींच्या खोलीवर धाड टाकतात आणि पोलिसांची एक टीम त्यांच्या खोलीवर येते. त्यांचे मोबाईल फोन तपासले जातात, त्यांचे कपडे, अंतर्वस्त्र सगळ्यांची कसून तपासणी केली जाते. या तिघींपैकी एक मुलगी तिच्या नोकरीच्या ठिकाणी गेलेली असते. तिलाही वॉरंट नसताना सर्वांसमोर पोलीस गाडीत बसवून पोलीस स्टेशनला आणले जाते. या मुलींना कोथरूड पोलीस चौकीत आणले जाते आणि तब्बल पाच तास डांबून ठेवले जाते. जिथे सीसीटीव्ही कॅमेरा नाही अशा खोलीत त्यांना बसवून जबरदस्तीने कबुली जबाब घेतला जातो. एवढंच नाही तर पोलिसांकडून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली जाते. अपमानास्पद शब्द त्यांना ऐकवले जातात. या मुलींचा कोणताही गुन्हा नसताना त्यांच्यावर हा अत्याचार केला जातो. या प्रकरणात ॲट्रॉसिटीखाली एफ आय आर नोंदवून घेण्यासाठी त्या पोलीस ठाण्यात बसून राहिल्या, पण मध्यरात्र होऊनही अजून एफ आय आर नोंदवला गेला नाही. या गंभीर प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. रोहित पवार आणि सुजात आंबेडकर यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि न्याय मिळेपर्यंत ठिय्या मांडला आहे.
झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर दोन तीन मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर एम पी एस सी असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा तीन मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या तीन मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघून निघूनही गेली, पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट.
आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या दोन दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या पी एस आय असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती, जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीम बरोबर. आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचा सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वाग वा वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मार मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जग जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे चार पाच पोलीस अधिकारी आले का होते? त्या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं. एस सी समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक व्ही आय पी एन्क्वायरी होती असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. असे मोबाईल जर तुम्ही ट्रॅक करत असाल नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी गोंधळ आहे. आणि ज्या पद्धतीने माजी पोलीस अधिकारी तिथं अहंकाराला बोलवतो, तुझ्याकडे बघतोच, एकेकाला बघतो, आणि दुर्दैव असं पुण्यामध्ये ह्या ज्या महिला अधिकारी आणि जे छत्रपती संभाजीनगरवरनं दुसरी महिला अधिकारी आली होती ती जातीवाचक तिथं बोलती. इथं या मुली स्वतःच्या हक्कासाठी सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर अकरा तास सी बी सी पी ऑफिसला आहे, पण अजूनपर्यंत कुठेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणण्याचं नोंद घेतलेली नाही.
त्या ज्या काही कारवाई आणि तुम्ही जर पोलीस नाही तर वकिलाला विचारलं की लगेचच्या लगेच त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही व्हायलाच पाहिजे होती, त्यानंतर तुम्हाला जी शहानिशा आहे ती करा. पण इथं या मुलींना तुम्ही वेटिंगवर ठेवलं आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाकडनं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि जातीवाद हा इथं केला जातोय, त्याचा विरोध आम्ही सर्वजण इथं करत आहोत.
दादा, पण तिथले काही अधिकारी म्हणतायत आम्ही सात आठ दिवस चौकशी करू, त्याच्यात काही निष्पन्न झालं तर एफ आय आर करू. त्यांची मागणी एफ आय आर करा.
अहो, मराठवाड्यात तुम्ही गेलात ना तिथं खोटे गुन्हे केले जातात. इथं तर ही महिला काय म्हणते, जे घडले ते मी तुम्हाला सांगते आणि त्याच्यावर तुम्ही खरा गुन्हा करा. म्हणजे गरिबाच्या बाबतीत खरा गुन्हा सुद्धा तुम्ही करणार नसाल आणि तिथं फक्त टोळकी नाही तर राजकीय पुढाऱ्याच्या जवळपास असणाऱ्या कार्यकर्त्यांचं ऐकून तुम्ही खोटे गुन्हे तिथं मात्र तिथं करतात. अहो, माझ्या मतदारसंघामध्ये हेच सुरू आहे, सगळीकडे हेच सुरू आहे. म्हणजे गरिबांनी करायचं काय? म्हणजे अकरा अकरा तास पोलीस प्रशासनाच्या बाहेर जर उभं राहायचं असेल तर मग गरिबांची ती चूक आहे का ते गरीब आहेत? नाही तर एस सी समाजाचे या मुली इथं आल्या त्यांची चूक आहे का त्या समाजामध्ये त्या जन्मल्यात? म्हणजे अक्षरशः एका मुलीला तर वडील नाहीत आणि मग वडील नाही म्हणून तो अशा पद्धतीने वागते. अरे म्हणजे काय, स्वतःच्या पायावर उभं राहून एखाद्या ठिकाणी चांगलं काम करत असेल, त्याच्यात तिचं घर चालत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की ती वेगळे काय गोष्टी तिथं करते, म्हणजे अतिशय गलिच्छपणा इथं झालेला आहे. मग असं म्हणायचं का की आपले होम मिनिस्टर साहेबांकडे जाऊन नमस्कार करायचा मगच इथं काही कारवाई होणार असेल तर आम्ही जातो नमस्कार करायला या गरिबाच्या वतीने, मग लाईन लावतो त्या सागर बंगल्याच्या बाहेर, मग इथं न्याय मिळणार असेल तर. त्यामुळे आम्ही जोपर्यंत या मुलींना म्हणण्यानुसार तिथं त्या ठिकाणी कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्ते म्हणून, नागरिक म्हणून या गरिबांबरोबर तिथं इथंच त्या ठिकाणी थांबणार आहोत.
संभाजीनगरचे जे
तर च्या पोलीस स्टेशनला माझ्या अंदाजाने कुठल्या तरी व्ही आय पी व्यक्तीचा फोन आला होता. आता हा माजी पोलीस अधिकारी कोण, तो कुठला आहे, तो कोणाच्या जवळ आहे याची शहानिशा केली गेली पाहिजे. एखादी महिला जिचं लग्न फसून तिथं केलं असेल, तिला जर ना नांदायचं नसेल, त्या घरी जाऊन राहायचं नसेल आणि ती तिथून जर पळून येत असेल आणि म्हणत असेल माझा मर्डर केला जाईल, मला मारलं जाईल, हे जर आहे तर कुठं ना कुठं तरी ती जी केस आहे जी छत्रपती संभाजीनगरची वेगळ्या पद्धतीने तिचा अभ्यास केला पाहिजे. आणि इथं ज्या दोन मुली आहेत ज्यांना जातीवाचक बोललं गेलं, ज्यांना त्या ठिकाणी धमकवलं गेलं विदाऊट सर्च वॉरंट, त्यांची काही चूक नसताना त्यांना तिथं मार मा, मारलं गेलं, म्हणजे पा पार पायाली तुडवलं, हाताली मारलं आणि ते सुद्धा पोलीस अधिकारी नसणाऱ्या लोकांनी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या लेवलला जाऊन प्रश्न केले. म्हणजे अतिशय चुकीचा कारभार हा पोलीस प्रशासनामध्ये तिथं चालू आहे. म्हणजे व्ही आय पी केस असल्यामुळे जर इथं येऊन त्रयस्थ व्यक्तीला सुद्धा तुम्ही जर अडचणीत आणणार असाल आणि जातीवाचक बोलणार असाल तर हे चुकीचं आहे. आमच्या सगळ्यांची मागणी आहे ती व्ही आय पी केस जी छत्रपती संभाजीनगरची अशी कुठली आहे की चार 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 ते पाच पोलीस अधिकारी पुण्यामध्ये येतात, ते स्ट्रेस करतात, म्हणजे यांचे मोबाईल सुद्धा तिकडं सी डी आर काढले गेले, कोण कुठं बसते कसं, म्हणजे एवढ्या लेवलला जाऊन ते केलं जातं. दुसऱ्या बाजूला या मुली ज्या म्हणतात ते खरं समजून जो काही कलम आहे त्या कलमच्या अंतर्गत वकिलाला आम्ही विचारले, वकील म्हणतात तिथल्या तिथं कारवाई व्हायला पाहिजे होती, जी दुर्दैवाने कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने उगाच वेळ काढूपणा इथं केला नाही पाहिजे, नाहीतर उद्या आजच रात्रीपासून बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जाणार आहेत आणि पोलीस प्रशासनाचे सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, ठराविक लोक खराब काहीतरी करतात म्हणून पुरं पोलीस प्रशासनाचं नाव तिथं खराब केलं जातं. त्यामुळे उद्या जाऊन इथली परिस्थिती अशी होईल की इथं हाताबाहेर गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अजून वेळ न घालवता इथं असणाऱ्या मुलींना न्याय दिलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
दादा, याच्यावरती काय
ट्रॅक का केला गेला होता? ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा? आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली, आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली अकरा तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. एस सी समाजाच्या म्हणून कदाचित त्यांनी तिथं गुन्हा दाखल केला नसावा. आणि गुन्हा दाखल करत असताना या मुलींचं हेही मत आहे की त्यांना ज्यांनी ज्यांनी जातीवाचक बोललं त्यांच्यावर तर गुन्हा कराच, पण छत्रपती संभाजीनगरवरनं जे जे कुणी आलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करा. मग छत्रपती संभाजीनगरवरनं कोण आलं होतं, कोण तो माजी पोलीस अधिकारी, तो कोणाच्या जवळ, हे आता खोलात जाऊन आपल्या सर्वांना बघावं लागेल. आणि कदाचित तिथं व्ही I P केस असल्यामुळे व्ही I पीचा त्या लोकांना फोन आल्यामुळे आणि ते हिथं आल्यामुळे ह्या सगळ्यावर कुठेतरी पडदा टाकण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे. आता बिझी आहेत थोडे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना अडचणीत आणायला, अजितदादांना अडचणीत आणायला, याच्यात कुठेतरी ते सर्व बिझी असतील असं मला वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं महादेव मुंडेच्या केसमध्ये सुद्धा दोन वर्ष झालं तिथं ज्ञानेश्वरी मुंडेताई तिथं प्रयत्न करत आहे, तिथं आंदोलन करत आहे, आत्मदान सुद्धा फक्त एस पीला भेटण्यासाठी आत्मदान करण्याचा प्रयत्न तिथं तिथं केला. आणि मग तिथं सामाजिक कार्यकर्ते एकत्रित आलेत, आंदोलन केलं. आमच्यासारखे लोक तिथं गेल्यानंतर रात्री एक वाजता मग मुख्यमंत्री साहेबांचा फोन येतो, त्यांना बोलवलं जातं. मग हे सर्व गरीब लोक तिथं जातात, मुंडे परिवार, आणि मग तिथं गेल्यानंतर मग कुठेतरी कारवाई व्हायला सुरुवात होती. मग असंच असेल तर आता या मुलींना सांगावं लागेल की चला सागर बंगल्यावर जाऊ, तिथं नमस्कार करू आणि नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तिथं न्याय मिळणार आहे. म्हणजे हे अतिशय चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करते. ठराविक पोलीस अधिकाऱ्यांमुळे पूर्णपणे पोलीस प्रशासनाचं नाव दुर्दैवाने आजच्या काळामध्ये खराब होतंय असं आम्हा सगळ्यांना म्हणावं लागेल.
पण काही सगळी.
पुणे पोलीस म्हणजे जे सी पी आहेत, जेव्हा सुरुवातीला आले होते त्यांनी अनेक मोकोका असणाऱ्या क्रिमिनलला बोलून त्यांची परेड केली, अनेक लोकांनी प्रशंसा केली, टाळ्या वाजवल्या आणि दुसऱ्याच दिवशी काय मोकोका असणारे गुंड काळ्या गाडीमध्ये दहा दहा गाड्या घेऊन सीपीला जाताना तिथं रील काढतात आणि रील प्रसिद्ध करतात आणि त्यानंतर कुठं कंट्रोल राहिला आहे? मग तिथं जर तुम्ही बघितलं तर महिलांचे अत्याचार वाढलेले आहेत. त्यानंतर इथं अकरा अकरा तास महिलांना इथं येऊन वाट बघावी लागते सुद्धा, तरीसुद्धा त्यांचं दखल तिथं घेतली जात नाही. आणि त्याच्याचबरोबर आपण बघितलं तर तिथं कोयता गँग वाढल्यात, सगळंच वाढलंय. मग काय करायचं? म्हणजे गरिबाने वाट बघायची आणि मग व्ही I P आणि श्रीमंतासाठी तुम्ही पाच पाच लोक छत्रपती संभाजीनगरवरनं या पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात. हा विरोधाभास आहे. म्हणजे गरिबाचं ऐकायचं नाही आणि फक्त श्रीमंताचं आणि सत्तेत असणाऱ्या लोकांचं ऐकायचं, अशी भूमिका कुठेतरी या सरकारने घेतली असं आपल्याला म्हणावं लागेल.
महादेव मुंडेचं एक.
जे परळीमध्ये प्रकरण झालेलं आहे महादेव मुंडेंचं, त्यांना तिथं दुर्दैवाने फार चुकीच्या पद्धतीने मारलं गेलं. त्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडेताई हे अनेक वर्ष म्हणजे दोन वर्ष प्रयत्न करत होत्या, त्यांना पोलिसांपर्यंत भेटतासुद्धा येत नव्हतं. आणि मग दबाव झाल्यानंतर नंतर कुठेतरी एक कुमावत साहेब आणि त्याच्याचबरोबर संतोष साबळे यांची एक तिथे एस आय टी फॉर्म केली गेली नंतर, म्हणजे आत्ता दोन दिवसापूर्वी. आता याच्यामध्ये आम्हाला असं कळतं की त्याच्यात जे मुख्य आरोपी आहेत कदाचित ते जो कराड आहे, म्हणजे काय नाव त्याचं, वाल्मिक कराड, त्याच्या जवळची काही लोकं हे नेपाळ नाही तर कुठेतरी जाण्याच्या तयारीमध्ये आहेत भारत सोडून. हे फक्त आम्हाला कळतं. ह्याची शहानिशा पोलिसांनी तिथं करावी आणि लवकरात लवकर तिथं कारवाई करून त्या लोकांना ताब्यात घ्यावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि हा संतोष साबळे जे पी एस आय होते, ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते महादेव मुंडे केसमध्ये, आणि महादेव मुंडेच्या ज्या पती पत्नी आहेत त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांना एस आय टीमध्ये घेण्यात यावं, तसं त्यांना घेण्यात आलेलं आहे, पण अजूनपर्यंत त्यांची नियुक्ती झाली नाही. ती सुद्धा नियुक्ती लवकरात लवकर तिथं झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
सर्वांना जय भीम. जय भीम. सर्वात पहिले आपल्या सर्वांना मी परत एकदा आपल्या सर्वांसमोर घटनाक्रम नाही मांडत, आपल्या सर्वांना घटना माहिती आहे काय घडली, पण ह्याच्यामधल्या ज्या छोट्या छोट्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्या आपण समजून घ्या. औरंगाबादची पोलीस पुण्यामध्ये येते, परमिशन आहे का, ज्युरिस्डिक्शन आहे का? औरंगाबादची पुणे पोलीस पुण्यामध्ये येते, पुणे पोलीसला सहकार्य घेते, ऑफिशियल करस्पॉन्डन्स आहे का, ऑफिशियल विनंती केलेली आहे का, किंवा कुठनंही औरंगाबादच्या सीपींकडनं पुण्याच्या सीपींना हे पत्र गेलंय का की तुमची टीम सहकार्य करेल? कारण सोपा मुद्दा आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस जेव्हा कारवाई करते तेव्हा त्याच्या मागे एक लीगल प्रोसिजर चालते आणि त्याच्या मागे ऑफिशियल कमांड द्यायला लागते. ते असं नाही होत की औरंगाबादची दोन लोक निघाली, गाडी काढून पुण्यात आली आणि म्हटली मी गाडी काढली, तू येतो का फिरायला माझ्याबरोबर, असं नाही. ऑफिशियल कम्युनिकेशन लागतं, ते ऑफिशियल कम्युनिकेशनचा पुरावा पाहिजे. आता ज्या तीन पोरी आहेत ज्यांच्या घरावरती पोलीस घुसले आणि ज्यांना त्रास दिला गेला, ज्यांच्यावरती जातीवाचक हल्ला गेला, या तीन पोरींकडचं लोकेशन कुठनं मिळालं हा एक महत्वाचा प्रश्न मिळत राहतो. आणि जर आपण तपास केला तर आपल्याला कळतं की ह्यांचं लोकेशन सिम कार्ड ट्रेस करून मिळालेलं आहे. आता सिम कार्ड ट्रेस करायला सुद्धा एक ऑफिशियल एफ आय आर लागते आणि या ऑफिशियल एफ I आरची सुद्धा आम्हाला प्रत दाखवली गेलेली आहे. हा एक महत्वाचा मुद्दा समजा. म्हणजे औरंगाबादची पोलीस पुण्यात काय येते पहिला प्रश्न, त्याची परमिशन होती का दुसरा प्रश्न, फोन ट्रेस का केला? तिसरा प्रश्न. त्याची परमिशन होती का? चौथा प्रश्न. तीन पुरींच्या घरी पोलीस घुसले. औरंगाबादचे फक्त एक पोलीस महिला होती, बाकी सगळे पुरुष होते. त्यांच्याकडे वॉरंट होते का? सिव्हिल ड्रेस वरती उभे होते, ते अलाउड नाही. उचलायला त्यांना दिवसभर रिटेन करायला त्यांच्याकडे परमिशन होती का? हे सगळे महत्वाचे प्रश्न उपस्थित. त्याच्या पुढे जाऊन आपण एक गोष्ट समजून घ्या की जेव्हा लढा उभा केला की आम्हाला आमचा एफ आय आर तरी दर्ज करून घ्या, पोलिसांनी तीन दिवस लावलेत एफ आय आर दर्ज करायला. अजूनही एफ आय आर दर्ज झालेला नाही. आज दिवसभर इकडे बरेचसे लोक होती, बरेचसे सामाजिक संघटनेचे पक्षाचे कार्यकर्ते आले, त्यांनी एक महत्वाचा लढा दिला. आणि त्याच्यानंतर आता शेवटी जेव्हा रात्री आपण जेव्हा पोलीस अधिकाऱ्यांशी भांडलो तेव्हा त्यांना शेवटचं हे म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला अठ्ठेचाळीस तास देणार नाही आहोत एफ आय आर दर्ज करायला, तुम्ही आत्ताच्या आत्ता सांगा की एफ आय आर करणार आहात की नाही, आणि जर तुम्ही एफ आय आर करत नसलात तर आम्हाला लेखी द्या. त्यांनी पहिलं पत्र आपल्याला दिलं आणि त्यांनी उडवा उडवीचं ते पत्र पत्र लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये एफ आय आर का करत नाहीयेत आणि अट्रॉसिटी का दाखल करत नाहीयेत त्याच्याबद्दल कोणताही खुलासा नव्हता. आता आपण शेवटचं जे आता जे पोलिसांनी पत्र दिले त्याच्यामध्ये पोलिसांनी साफ साफ लिहून दिले की आम्ही अट्रॉसिटी दाखल करणार नाही आहोत. आता आपला लढा इथपासून सुरुवात होतो, लोक असे म्हणतायत, कारण संविधानानुसार कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये अट्रॉसिटीचा गुन्हा घेणं नाकारता येत नाही म्हणजे नाही. अट्रॉसिटीचा एफ आय आर दर्ज करून घेणार नाही. आपलं लीगल बॅटल, कोर्टातलं बॅटल आत्तापासून चालू होतं. आणि मी परत एकदा जसं अरविंद तायडे सर म्हटले तसं सर्वांना इतिहास माहिती, आपण एकदा पोलिसांना सुप्रीम कोर्टमध्ये नेऊन झुकवलेलं परत झुकवण्याशिवाय राहणार नाही.
जय भीम.
आणि जाताना माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी, आपल्यापैकी काही जणांनी तीन दिवसासाठी, आता काही जणांनी चोवीस चोवीस बारा बारा तास पोलीस स्टेशनमध्ये काढलेत, उभे राहिले. आपला लढा याच्याहून जास्त पुढे ताकदीचा होणार आहे, तीव्र होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता सर्वांनी शांततेने घरी जावं, विश्रांती घ्यावी. आपला पुढे लढा खूप महत्वाचा आहे. आपण सर्वांनी आपली ताकद त्याच्यासाठी राखून ठेवावी. मी खास करून इकडे असलेल्या ॲडव्होकेट परिक्रमाताई, श्वेताताई आणि ज्या लोकांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांचं नाव नाही माहिती मला, माफ करा, पण ज्या ज्या लोकांनी खास करून त्या तीन मुलींना सपोर्ट केलं पहिल्या दिवसापासून, त्याचबरोबर सगळ्या सामाजिक संघटनेचे, पक्षाचे, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते ज्यांनी एक महत्वाचा लढा उभा केला आणि या पोरींना या लढ्यामध्ये बळ दिला, त्या सर्वांचा मी धन्यवाद करतो. आणि परत एकदा विनंती करतो की ही लढाई संपली नाही. आपण सर्वांनी शांतता ठेवून कोणताही गोंधळ न घालता शांत चित्ता बाळगत घरी जावं आणि आपण आपली लढाई उद्यापासून परत सुरुवात करू. सर्वांना माझा जय भीम.
जय भीम. जय भीम. फोन करण्याचे.